सुटला गाडी क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये 6च्या 6 गाड्या पळतायत. 6 गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होणार सेमीला पात्र? सुंदर अशी लढत चालवली. इकडे आड्याल कन्हैया आणि पड्याल रामा, दोघा सुंदर अशी लढत. लढत नाही, शेवटच्या क्षणाला बाजी मारली. गाडी क्रमांक 11चा निकाल. 11चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जर्णेश्वर प्रसन्न Ranjit अर्तुमे सातारा रोड या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसला कुडावरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाला प्रकाश बाबू परकंदे शिरवा.